लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्या बद्दलचा निर्णय आमचा झालेला आहे.
भोर राजगड मुळशी विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला आणि लवकरच आता ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. मात्र त्यांच्या भाजप प्रवेशाबाबत भाजपमधूनच अंतर्गत विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. वर्षोनवर्ष काँग्रेससोबत घरोबा असलेल्या संग्राम थोपटे यांनी भाजपशी हात मिळवणी केली आणि आता त्यांना भाजपमध्ये मोठी जबाबदारी मिळणार असल्याचंही बोललं जात आहे. मात्र थोपटे यांच्या भाजप प्रवेशाच्या घोषणेनंतर याच मतदारसंघातील निष्ठावंत थोपटेंच्या भाजप प्रवेशाबाबत नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. मतदारसंघातील ही नाराजी आता उघड झाली आहे. मुळशी तालुका सरचिटणीस दत्तात्रय जाधव यांनी याबाबत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसंच कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना आपल्या नाराजीबाबत पत्र लिहिलंय. या पत्रामध्ये त्यांनी निष्ठावंतांना डावलून अशा प्रकारे बाहेरच्या नेत्यांना प्रवेश दिला जात असल्याची तक्रार वरिष्ठांकडे केली आहे. या पत्रामध्ये जाधव यांनी ज्यांचा आयुष्यभर तिरस्कार केला ते उद्या आपल्यासोबत येणार याचं विशेष आश्चर्य वाटलं. जुन्या जाणत्या वडीलधाऱ्या लोकांची एक म्हण आठवली की घरात बाहेरचे पाहुणे जास्त झाले की घरातल्या लोकांना बाहेर झोपावं लागतं, अशा शब्दात त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे.
मी दत्तात्रय जाधव, मुळशी तालुका भाजपा सरचिटणीस. मी कालच थोपटे थोपटे यांच्या प्रवेशासंदर्भात आमचे नेते चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी पत्र पाठवून मी माझ्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात आजपर्यंत आम्ही प्रचार केला, संघर्ष केला. ते नेते आमच्या पक्षामध्ये येत आहे, त्यांचं भाजपा मुळशी तालुक्याच्या वतीने स्वागतच आहे. पण जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना, व्यथा वरिष्ठांनी समजून घेतल्या पाहिजे. आजपर्यंत मुळशी तालुक्यामध्ये माजी आमदार शरद ढमाले यांनी संघर्ष केला, त्यांचा या ठिकाणी विचार केला पाहिजे. हीच आमची भावना कार्यकर्त्यांची आहे. जय श्रीराम.
पत्राच्या शेवटी दत्तात्रय जाधव यांनी आपल्या मनातली सल बोलून दाखवली आहे. प्रचाराच्या काळात कार्यकर्ता जपला जातो, त्याला महत्त्व दिलं जातं आणि हाच कार्यकर्ता निवडणूक निकालानंतर मेला की जगला हे देखील पाहायला नेते मंडळींना वेळ नसतो. नेत्यांच्या पायाशी लुडबुड करणारे लोक पुढे जातात आणि हाडाचा कार्यकर्ता कायम दुर्लक्षित राहतो. हे असे का? याचं उत्तर वरिष्ठांनी अवश्य द्यावं हीच माफक अपेक्षा. संग्राम थोपटेंबाबत ही नाराजी अशीच राहिली किंबहुना त्यात वाढ होत गेली तर संग्राम थोपटेंना भाजपमध्ये राहणं म्हणजे इकडे आड तिकडे विहीर अशीच परिस्थिती होते की काय, अशा चर्चा सुद्धा आता रंगल्या आहेत. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. संग्राम थोपटेंच्या भाजप प्रवेशाबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.